कुठं गाव गाव कोणतं तुमचं?
काय विमानतळ होणार आहे म्हटलं तुम्ही? काय तुमचं किती जाते जमीन?
काय वे- जमीन किती जाते?
हा? जमीन ना सोळा एकर आहे.
जाते किती विमानात जाते किती?
हो, एकर आहे.
सगळी जाते.
सगळे सगळे सगळे.
सगळे जाते. आता काय आहे रानात काय आहे आता?
काय वाटत
कांदा आहे, ऊस आहे, सीताफळ आहे.
काय वाटतं विमानतळ व्हावं की नाही?
नाही.
हा?
नाही.
का बरं तर सरकार म्हणताय ना जमिनीला भाव हा?
नाही. जायचं कुठं आम्ही? खायचं काय? हा?
काय सरकार आलंय का तुमच्यापर्यंत? काय काय म्हणणं मांडलंय का सरकार?
काहीच नाही, कुणी नाही.
कोणी नाही आलं?
नाही.
तुम्हाला आजपर्यंत विचारलंच नाही कोणी.
नाही नाही.
गाव पारगाव.
पारगाव.
बरं. काय आता विमानतळ येतंय, काय काय आज कशासाठी आलता सासवड?
हा. मोर्चा.
कशाच्या संदर्भात?
हा, विमानतळ टळू द्या म्हणून.
जाऊ दे.
हा.
काय हो, आता विमानतळ आलं तर मग ते म्हणते तो रोजगार मिळेल, जमिनीला भाव मिळेल, काय हरकत आहे?
आम्हाला उठावत्यात पार, आम्ही काय करायचं?
सरकार तर आलं का कोणी विचारायला तुम्हाला? जमिनीचं कोणीच नाही भेटलं.
आलं नाही ना. नाही नाही, ते आ, मोकार येतात बि- बिना अंदाजी.
मग आता करायचं काय?
टा- टळवायचं आणि काय करायचं?
टळवायचं.
हा.
किती शेती आहे तुमची?
आमच्या हे अडीच एकर.
अरे काय आहे शेतामध्ये आता?
आ, मका, गहू, पावटा.
मागच्या चार पाच वर्षात आंदोलन केले, त्याचा काय फायदा झाला का?
हा. ते अ, गप बसले होते, आता परत उठल्यात, निवडून आल्यात म्हणून.
बर.
हातात सत्ता भेटली म्हणून.
तो कुठलं?
पारगाव.
बरं.
हो.
काय विमानतळाच्या बाबतीत काय तुमची भूमिका आहे?
आमची विमानतळाच्या बाबतीत अशी भूमिका आहे, आम्हाला जमीन कमी आहे, पण कमी जरी असली तर ती आमची आई आहे. आमची आई, आम्ही तिच्यावर जगतोय. आम्हाला विमानतळ नाही पाहिजे म्हणजे नाही पाहिजे. आमचे जरी काय असले कुठे सोय, आमच्या शेजारी चार लोक राहतात, आम्ही त्यांची सुद्धा काळजी घेतो. आज त्यांनी कुठं जायचं? आमच्या गाड्या बंगला घर आहेत, पण ह्यांनी कुठं जायचं? त्यांची काळजी आपल्याला पाहिजे ना.
जनता असं म्हणताय की विमानतळाचा विरोध मावाला आज मोर्चाला एवढी गर्दी नव्हती, काय परिस्थिती हो कधी?
हा. काय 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 भरपूर आहेत लोक, भरपूर आहेत. काय लोक लांब लांब राहायला आहेत, काय कुठे आहेत, जिथं हजर होती ते लोक आलेले आहेत सगळे आणि येणार आहेत. असा कडक मोर्चा पण होईल. आज सहा सात वर्ष झाले हेच चाललंय गोंधळ. आमच्या सासा होत्या ना, त्या सासा पण आमच्या इमान आल्या की अशा शिव्या द्यायच्या, आलं डोलन आलं मुडधन. त्या बिचाऱ्या गेल्या मरून, पण आम्ही आहे त्यांच्या पाठीमागं आणि त्यांचं आम्ही खातोय पितोय राहतोय. म्हणजे आम्हाला त्यांना आठवायचंय अजून. जोपर्यंत आमची पिढी आहे तोपर्यंत तरी आम्ही आठवणार. आता हे बघा, आमची मुलं बाळ जरी आहेत तरी आम्ही तर अजून जगू का नाही दहा वीस वर्ष, मग त्या पुढे बघू.
आंदोलनात तरुण मुलं कमी दिसत आहेत. तरुण मुलं कुठे आहेत?
तरुण मुलं आता तुम्ही सांगा, कुठं गावाला, कुठं नोकरीला, कुठं कशा. आता त्यांना काल तर हे जाहीर झाले, म्हणले ते काय उड्या मारून येतील काय? येणार ना, त्यांचे आईबाप आहेत ना इथं बघायला. मग होणारच. आणि हा विरोध म्हणजे विरोधच, कारण का आम्हाला आमचं गाव पाहिजे, आमचं कुलदैवत आहे ते पाहिजे. आम्ही कुठं करायचं तयार कुलदैवत मग? हा, आणि त्याच्यावर जगतोय. ही आता त्या मगाशा बाईंनी सांगितलं, खरंच आपली आई आहे आणि ती आईच आपल्याला सांभाळू शकते, कुणी सांभाळू शकत नाही. बघा, एखादी अशी म्हातारी बाई असली, कुठे तिचे लेक लांब असले, कुठं असले तरी आम्ही तिच्यापाशी जातो, तिला माया देतो, प्रेम देतो, भाव देतो, तेव्हा ती आमच्या उभीने राहते.
काय मग सांगे की हा गाव पारगाव म्हणे.
गाव कोणतं? गाव कोणतं? काय कशासाठी आलाय सासवडला?
विमानतळाच्या मोर्चाला.
काय विमानतळाच्या मोर्चाला म्हणजे काय आता तुमचा विरोध आहे का विमानतळाला?
हा, विरोध असल्याशिवाय येते का माणूस?
हा? पण सरकारकडून सांगितलं जातं वि- विमानतळाचा विरोध आता मावळला आहे.
नाही ना, मावळला नाही विरोध.
तरुणांची संख्या कमी आहे आंदोलनामध्ये, का बरं?
आहे की तशी चांगली संख्या आहे.
हा?
आहे, सगळे आले तरुण.
होय.
हा,
काय आता किती एकर शेती आहे तुमची?
माझी स्वतःची तीन एकर आहे.
तीन एकर आहे. काय आहे शेतामध्ये?
शेतामध्ये गव्ही, पावटे आहेत, टमाटे आहेत.
सरकारकडून सांगितलं जातं विमानतळ आलं तर तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, मग काय हरकत आहे समोर आल्याच सर विमान परवडतंय.
शेती शेतीत आम्हाला चांगलं परवडते. हा,
आंदोलनाची स्थिती काय आहे आता? विरोध मावळायला आहे की विरोध आहे?
नाही, विरोध आहे सगळ्यांचा, पहिल्यापासून विरोध आहे.
कसा तीव्र विरोध आहे?
हा, तीव्र तीव्र विरोध आहे.
असं सांगितलं जातं की विमानतळ आल्यानंतर इंडस्ट्रियल एरिया वाढेल, तिथं तरुणांना नोकरीची संधी मिळेल.
कशाच नोकरी लागतात? हा? कोरोनाच्या काळात कळलं ना कसं काय आणि कसं नाही. मुंबईवरनं माणसाला शेतीच करायला लागली का नाही?
गाव कुठलं म्हणले बाबा?
पारगाव.
पारगाव. काय कशासाठी आला होता आज सासवडला?
हे विमानतळाबद्दल आलो.
विमानतळाचं?
आमचं सात गावं जातात ना विमानतळात.
बर.
हा.
तेव्हा
होय. व
वय किती आता?
माझं वय पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
तीस अकरा एकोणीसशे तीस.
एकोणीसशे तीस. स्वातंत्र्याचा काळ बघितलाय.
हां, महात्मा गांधीच्या बैठकीत होते मी.
बर.
बर.
कस्तुरबा गांधी योजना.
होय. काय वाटतं विमानतळाबाबत?
काय मला वाटते फक्त आमची सात गाव जाऊ नयेत एवढंच विमानतळात, बाकी काय कुठे जाणार कुठं राहणार. आमच्या ठिकाणी तुम्ही जरी असला तरी तुम्ही तुम्हाला काय वाटतं विमान व्हा जावं उद्या जाईल विमानतळात गेली लोक कुठे जाणार. साडे चौदा हजार साडे पंधरा हजार लोक आहेत सात गावची.
पण आता विमानतळ आलं तर अं, सरकार म्हणतंय, प्रशासन म्हणतंय की तरुणांना रोजगाराच्या संधी मिळतील, नवीन व्यवसाय उभे राहतील, चार पैसे येतील, तर काय वा- वाटतं याबाबत?
पैसे तर आम्हाला नकोच, पैसे नको आणि काय नको, विमानतळच नको म्हणलं. पैशाचा काय संबंध याच्यावर? पैसेच नको आम्हाला, विमानतळ नकोच. आमचे पोरं बाळ जाणार कुठं, पैसे कुठे घेणार तुम्ही? आज तुम्ही आज नोकरी उद्या तुम्हाला नोकरी का मागच्या पोरांना काय खात्याल? दगडी डोंगर उकरून खात्याल का? जीवनाचा विचार केला पण नाही पुढे जे बाई जीवनाचा चांगलं पाहिजे. बघा तुम्हाला काय द्यायचं.
त्यांची बाकी
शेती किती आहे तुमची?
माझ्याकडे आहे पन्नास एकर.
पन्नास एकर क्षेत्र आहे.
हा,
काय आहे शेतामध्ये?
शेतामध्ये ऊस आहे, सीताफळ आहे.
बर. मग तुमचं संपूर्ण पन्नास एकर क्षेत्र जातं.
मग काय एक गुंठा नाही राहत.
सरकारतर्फे कोणी बोललं का तुमच्याशी की या तुमच्या जमिनी आम्ही स- विमानतळाला घेतोय? कुणी अधिकारी आले का विचारायला?
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, बुवा बादशाह नाही, काय नाही, फक्त काय नाही, रेट बीट काय नाही सांगितलं, काय नाही सांगितलं अजून.
विमानतळासाठीचा रेट सांगितलं का? काहीच सांगितलं नाही.
रेट नाही, काय नाही, काय नाही. फक्त विमानतळ व्हायची एवढंच ऐकायमुळे.
बर बर.